नमस्कार, मी राजश्री पोतनीस आणि भ्रमंती लाईव्ह या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला घेऊन आले आहे रायगड जिल्ह्यातील पेणमध्ये. इकडे वालाच्या शेंगांचा सीझन सुरू झाला की वेध लागतात ते पोपटीचे. आता ही पोपटी कशी तयार करतात ते आपण आज बघूया. पूर्वी ही पोपटी घराच्या किंवा वाड्याच्या अंगणात किंवा परसदारी शेतावर केली जायची. आजकाल पेणमध्येही वाड्यांबरोबर परसदारे अंगणेही पाहायला मिळत नाहीत. आज आम्ही माझ्या बहिणीच्या फार्म हाऊसवर ही पोपटी करत आहोत. चला तर मग आपण याची संपूर्ण माहिती घेऊया. घाटावर किंवा देशावर जसा हुरडा करतात तसेच कोकणात पोपटी. थंडीत वालाच्या शेंगांचा हंगाम सुरू झाला की घरोघरी ही पोपटी करतात. वाल आणि पावटा यात फरक आहे बरं. वाल आकाराने लहान असतात, तसेच त्याला सुगंधही जास्त असतो. आमच्या पेणमधील कडवे वाल हे खूप प्रसिद्ध आहेत. पोपटी या माठात करायची आहे आणि त्यासाठी हा भांबुर्डीचा पाला लागतो. भांबुर्डीचा पाला हा शेतावर किंवा रस्त्याच्या कडेला उगवतो, तो आणला जातो. इथे हा भांबुर्डीचा पाला धुण्याचं काम चालू आहे. एकदा का भांबुर्डीचा पाला धुवून घेतला की तो माठाच्या आतमध्ये चारी बाजूला सगळ्या बाजूला लावून घ्यायचा. ते काम आता अथर्व करत आहे. अथर्व, दाखवतो माठ जरा.
अथर्व थांब आता जरा पुढे. आता आता हे काय करायचंय स्वरा, तू काय करतेस?
ह्याच्यात ओवा आणि थोडं मीठ टाकायचं. म्हणजे ओवा.
बर, ओवा आणि मीठ असं पसरून टाकायचं आतमध्ये. बांबुर्डीच्या पाल्यावर हे असं ओवा आणि मीठ टाकलेलं आहे. आता बांबुर्डीचा पाला, ओवा आणि मीठ टाकून झालाय. त्यानंतर आता काय करायचं सांगा.
त्याच्यामध्ये शेंगा टाकायच्या, त्याच्यानंतर त्याच्यावरती मीठ, ओवा टाकायचा, वालाच्या शेंगा, त्याच्यावरती कांदे बटाटे असे अर्धे अर्धे कापून त्याच्यात मसाला मीठ भरलेलं आहे, मीठ तिखट भरलेलं आहे.
वालाच्या शेंगा.
नंतर त्यात फ्लॉवर टाकायचा. ज्या लोकांना अंडी किंवा नॉनव्हेज आवडत असेल तर ते चिकनचे पीस वगैरे पण टाकू शकतात, हे करून थोडे मॅरिनेट करून.
इकडे हा समीर मीठ आणि मसाला लावलेले कांदे बटाटे या माठामध्ये ठेवतोय. वालाच्या शेंगांवरती ते असे लावून ठेवले आहेत.
ही ते काय प्रोसेस चालू आहे? समीर आणि स्वरा यांची काहीतरी प्रोसेस चालू आहे, त्यांना आपण विचारूया.
आम्ही फ्लॉवरमध्ये
आता फ्लावरमध्ये तिखट टाकायचं आहे.
तिखट आणि मीठ टाकणं चालू आहे.
स्वरा, आवडते का तुला पोपटी?
खूप. आणि मिक्स आणि प्रोसेस करायचं ते तर खूपच छान. बनवण्यात मदत करायची ते तर प्रचंड छान वाटतं. तर तू आता बघ पुढे काय होतं.
समीर, आता उरलेली सगळं ह्यात भरतोयस का तू सगळं? काय काय भरलंयस तू याच्यामध्ये?
आता उरलेलं फ्लॉवर टाकलाय, कांदे टाकले, बटाटे टाकले.
हे धुवायचं, हे धुवायचं पटकन सर.
नको करायला.
आता इथे काय भरणं चालू आहे?
थोडं मीठ टाक.
परत
वरती शेंगांनी पॅक करतोय आता.
बर, शेंगांनी पॅक.
आणि मीठ टाक बाळा त्यात.
हां, याच्यामध्ये कच्ची केळी आणि वांगी वगैरे पण घातली ना मगाशी?
मस्त लागतात एकदम, एकदम मस्त लागतात.
हां.
बस एवढा,
हा रताळी.
आता पुढे काय करायचं आहे?
वरनं बांबुडीच्या पाल्यानी पूर्ण तोंड पॅक करायचं आहे मडक्याचं.
बर, बघू जरा काय करायचं आहे. हां, भांबुर्डीचा पाला सगळा असा लावायचा वरती.
तू का आली? अरे सॉरी, कधी आली?
ह्याच्यात काय घालताय तुम्ही?
त्याच्यात अंडी, फ्लॉवर,
अंडी पण घालताय का?
हे सगळं घालून झालेलं आहे.
आता याच्यावरती हे घालायचं ना, मीठ घालायचं,
परत शेंगा घालायच्या,
की तू जर फॉईल पेपर मध्ये
मीठ घाल.
बरं, आता वरती काय केलं तुम्ही?
परत मीठ टाकलं, ओवा टाकला थोडा.
थोडं मीठ आणि ओवा टाकला, परत शेंगा टाकायच्या.
आता परत शेंगा टाकतो याच्यात.
बरं, परत इथे शेंगा टाकण्याचं काम चालू आहे. स्वरा ये, तुझं काम कर मीठ टाकण्याचं.
हा
बस एवढा.
इथे आमची छोटी स्वरा मीठ टाकतीये.
संपलं, शेंगा संपलं.
मस्त.
काय काय
आपण आपल्या घरी कुकरमध्ये पण ही पोपटी करू शकतो.
हो
भांबुर्डीचा पाला समजा मिळाला तर ठीक आहे, नाहीतर नाही घातला तरी चालतो.
पूर्ण पॅक झालं आता.
पण तो उलटा ठेवायचा ना.
हो.
काय आहे सांगा ना आता पुढची.
नाही, हे दोन माठ या विटांवर ठेवलेत उलटे उलटे करून. आता त्याच्यावरती फाटी लावायची, लाकडं लावायची आणि ते पेटवायची. पुरे पण ती होत नाही पूर्ण.
काय नाही, भरपूर झाली ती.
आई खाली घे थोडस, खाली.
तुमच्या स्वराची लुडबुड इथे पण चालू आहे. काय करते ती आपण आता बघूया.
खालना लाव, खालना खालना आतमध्ये बसव, आतमध्ये बसव.
काड्या घाला आणि आग लावा.
चल,
हे सगळं रचून झालं आहे आणि आता याच्या पुढे काय करायचं? पुढे
त्याला आग लावायची
काड्या घालायच्या आणि आग लावायची.
म्हणजे हे पेटेल. ते पूर्ण पेटलं की माठ पूर्ण भाजून निघेल आणि त्यातलं आतमधलं सगळं कंटेंट जो आहे जे सगळं टाकलं आहे तेही भाजून निघेल माठाच्या ह्याच्यातनं. आणि त्याला छान
ते शिजेल सगळं व्यवस्थित. पण हे सगळं तयार होण्यासाठी किती वेळ लागतो?
साधारण अर्धा तास लागतो ते सगळं भाजून व्हायला. आणि त्याला बांबुडीचा आणि ओव्याचा आणि छान मस्त वास लागेल.
कपिल, तू नॉनव्हेजवाला ना?
आपल्याकडे पण आणि ह्याच्यात भरपूर हे होती
काय आवडतं ह्याच्यामधलं? चिकन?
चिकन आणि अंडी.
जागेमध्ये, तू काय असं त्या जागी
कपिलला चिकन आणि अंडी जास्त आवडतात या पोपटीमध्ये घातलेली.
बाजूला पण तेवढा आहे.
नंतर आपलं लाईन टाकायला काय मिळालं म्हणून सांगणार.
याला साधारण आता किती वेळ लागेल?
45 मिनिट.
साधारण म्हणजे अर्धा ते पाऊण तास लागेल.
25 मिनिटात परफेक्ट हे असेल तर 25 मिनिटात होईल. वास यायला लागेल.
बरं, ती झाली आहे हे कसं ओळखायचं?
वास यायला लागतो तो. ती झाली की शिजल्याचा वास येतो भांबुर्डी आणि वालाच्या शेंगांचा.
बरं, म्हणजे भांबुर्डीचा आणि वालाच्या शेंगांचा वास यायला लागला की समजायचं की पोपटी तयार झाली आहे. कपिल, आता ह्याच्यामध्ये नॉनव्हेज कसं घालायचं असतं सांगशील जरा?
नॉनव्हेज एक तर फॉईल पेपरमध्ये किंवा केळीच्या पानामध्ये मसाला, तिखट मसाला, मीठ लावून रोल करून घालायचं असतं. तर ते एक स्टीम होतं आणि केळीच्या पानात टाकलेलं एकदम छान, चवीला पण छान एकदम.
त्याचा स्वाद लागतो म्हणजे. पण मग ते नॉनव्हेजला पण साधारण अर्धा तासच लागतो?
अर्धा तास ते 45 मिनिटं.
बरं,
ती कुठली आहे माहीत नाही ना, इकडची कुठली होती? आता ते आपण नेमकं हे नाही केलं.
एक माठ इथे आमचा तयार झालेला आहे, तो उचलून नेला आहे. दुसऱ्याला अजून वेळ लागणार आहे.
आता चांगलाच वास यायला लागलाय ना?
हो,
वालाच्या शेंगांचा मस्त वास येतोय. आणि ही तयार झाली आहे का म्हणजे आता?
हो झाली, वास यायला लागला ना.
वास यायला लागला म्हणजे तयार झाली. निखारे मस्त एकदम दिसतात.
जेवढा वालाच्या शेंगांचा वास यायला पाहिजे आणि भांबुर्डीच्या पण पाल्याचा वास यायला पाहिजे तेवढा येत नाही अजूनपर्यंत, त्यामुळे मग ती 10-15 मिनिटांसाठी परत लावली आहे.
होताला
उलटी करायला.
वालाच्या शेंगांमुळे पोटाला त्रास होऊ नये म्हणून ओवा घातला जातो, शिवाय त्याचा स्वादही खूप छान लागतो.
इकडेही पोपटी तयार झाली आहे आणि आता हा
झाली ना का नाही? आता घे, आता काय करू शकत नाही तुम्ही. झाली ना?
मस्त, काय मस्त वालाच्या शेंगांचा सुगंध सुटलाय आणि भांबुर्डीच्या पाल्याचा पण
झाली, सगळी झाली झाली.
मस्त कांदे बटाटे, मस्त वाफाळती गरम गरम पोपटी.
चला मी माझ्या बहिणीचं आता फार्म हाऊस दाखवते. पेण येथील चापोली इथे हे आहे आणि इथून अलिबाग साधारण 35 किलोमीटर वरती आहे. हे खूप मोठे असून इथे स्विमिंग पूलही आहे. रोजच्या धकाधकीच्या जीवनापासून दूर तुम्ही तुमच्या फॅमिली बरोबर तसेच मित्रपरिवाराबरोबर निवांत राहायला इथे येऊ शकता. त्यांचा फोन नंबर मी इथे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.